हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर इथे बनवणार आहे मी आज डोसे वहिनींसाठी. तर इथे तेच माझं प्रिपरेशन चालू आहे, सर्व डोसे बनवायचं. डाळ शिजून झालेली आहे, बटाटा देखील शिजलेला आहे. वहिनीने इथे सगळं चॉप करून ठेवलेलं आहे, कांदा वगैरे. आणि आता इथे मी मस्त छान फोडणी घालणार आणि आम्ही मस्त छान असे डोसे एन्जॉय करणार. आणि त्यानंतर आम्ही तुलसीबागेमधली शॉपिंग पण दाखवणार. काही वहिनीने केलेली आहे त्यांच्यासाठी, म्हणजे मुलांसाठी, आणि काही मी पण त्यांना शॉपिंग करून दिलेली आहे. दादूसाठी ड्रेस, वहिनींसाठी साडी वगैरे आणि मुलींसाठी ड्रेस. तर तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल, त्यामुळे पूर्ण चॅनलला तुम्ही कनेक्ट राहा. आणि मी वहिनीला साडी कशी घेतली, मुलांना कसे ड्रेस घेतले तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
चॉकलेट खायचं मग या येऊन पूर्ण.
खातोय दादा तू? खातो? अगं खातो तू? खा.
बघ माझ्याकडे चॉकलेट आहे, खाय खाय आधी तू खाय. तुला चॉकलेट लागत ना, खाली खाऊ राहिलाय ते. बटाट्याचा हातात लागतं ना. चॉकलेट खायचं का तुला? नाही.
इथे मी बटाट्याची पिवळी भाजी बनवून घेते, म्हणजे सुकी पिवळी भाजी, चटणी. आणि त्यानंतर इकडे साईड बाय साईड मी सांबार पण बनव बनवून घेत आहे, कारण की आम्हाला पटपट स्वयंपाक करून बाहेर फिरायला पण जायचं होतं. तर एका गॅसवर सांबार बनवलं आणि एकीकडे बटाट्याची भाजीची तयारी चालू आहे.
आई माम्या डोसा घेताना तुम्ही तुम्ही डोसा घेताना थोडासा डोसा घ्या.
त्याला मीठ टाका बरं का.
चवून घ्या एकदा वहिनी, हे फक्त मग बंद करून टाका.
मग मॅगी मसाला टाक ना,
टाकते आता.
मॅगी मसाला टाक ना. नाही.
झालं करा बंद.
तर इथे मस्त आपलं सांबर, बटाट्याची भाजी आणि चटणी झालेली आहे. आणि इथे बघा डोस्याचं बॅटर किती छान फर्मेंट झालेलं आहे आणि एकदम असं फ्लफी झालेलं आहे. डोसे एवढे छान झाले होते ना, क्रिस्पी आणि असं एकदम रेस्टॉरंट स्टाईल झाले होते खायला. खूप मस्त डोसे झाले होते.
गाड्या कसलं भारी.
हां हे बघा, हे मस्त आपला डोसा रेडी आहे. थोडीशी भाजी टाकून हा ना इकडं. तर मस्त असा आपला डोसा रेडी आहे, बघू शकता. आणि हे ताट जाणार आहे देवबाप्पांसाठी. तर बाय आयुष आयुष दाखवत आहे देवाला ताट.
करू बंद.
का बंद झाला काय?
आई,
तर बघा मस्त अशी चटणी रेडी आहे. इकडं सांबर पण रेडी आहे. आणि आता आपण इथे पटपट डोसा बनवून घेऊ. हे देवाचं ताट बनवलेलं आहे मी. रोज नको बाबा, थांब थांब थांब, रोज थांब.
मला असं आणलाय वास राहिला.
हिंगाचा
चटणीचा.
दरवाजा उघड बरं थोडा वेळ आणि फॅन लाव.
आई थांब, मला देवाला नैवेद्य दाखवू दे.
फॅन दोन मिनिटं.
दादा बसलाय ना?
दादा बघ,
दादाला धमकीच दिली मी. आता दादाला म्हटलो तू आज बस, मगच चालू कर. मग ते चालू
पण तो देवाकडे जाईल बघ.
नाही, त्याला म्हटलो परत ते उठला.
इथे देवाला वगैरे नैवेद्य दाखवून झाल्यावरती मी पटपट वहिनी आणि माझ्यासाठी डोसे बनवून घेतले. आम्हाला देखील भूक लागली होती, पटपट आवरून घ्यायचं होतं. इथं मी चीज डोसा बनवत होते आदूसाठी, म्हणजे दादू दादे आदेशसाठी. आम्ही त्याला दादू, आदू, आदेश असं सगळं म्हणतो. आणि बघा कसा आला इथे.
कसं झालं मला सांगा.
त्याला म्हणा.
गरम आहे, गरम आहे, मस्त असं छान बघ चीजी झालंय. हे बघू शकता किती चीजी झालंय. कसं आहे? <laughs> आई गो, कसं आहे दादू, कसं आहे? असं आहे, कर परत कर. कसं आहे, कसं आहे, कसा झाला बाळा डोसा? डोसा कसा झाला आदेश? डोसा कसा झाला? खायचा अजून? आवडला? बंद करा. छान.
सोड. खाय ना. व्हिडिओ मध्ये भाऊजाची मस्त. त्याच्यात काय एवढं? खाली टाकून येतेच. आता संपलं याच्यातलं. झालंय का? आता देऊ राहिलं ते. काय होतं त्याच्यामध्ये?
चीज खाल्लं तिने डोसा.
खाल्ला आणि काही टाकला फुकून.
त्याला ते नुसतं व्हाईट सॉस खायचा आहे काय?
हम्म.
मेयोनीज, ते मेयोनीज नाही भेटणार नुसतं तुला.
तेव्हा तुम्हाला कसं मागवलं
काय मेयोनीज नाही भेटणार नुसतं. तू डोसा तुझ्या पोटात गेला पाहिजे. तू डोसा खा.
तर चल, हे बाकीचं खाईल दुसरं. दुसरं बरोबर.
द्या इकडं.
ते नुसतं खाऊ राहिला.
नुसता नाही खायचा.
हा, नका देऊ.
बस थोडं थोडं त्याच्या आशेने. त्याला कळलं याच्यात आहे वरती मला यात ॲड
हा, बस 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 बस. हा, बस इथं. बस खाली. उठ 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 उठ. नको म्हणतोय.
कसं झालं खाऊन बघा वहिनी, मला सांगा.
बर, बस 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 बस. तुला देऊ? चल चल.
ते नाही, ते नाही, हे डोसा खा.
ते नाही, ते नाही भेटणार. हे बघ, हे बघ.
कसं झालं वहिनी डोसा खाऊन बघा. कसं झाला?
छान आहे.
छान आहे, thank you.
तुला पाणी प्यायचंय ना? चल मग, आपल्याला जायचंय मग, दर आवरायचंय.
तवा बघा कसा झोका घेतोय. <laughs> त्यानंतर इथे मी माझ्यासाठी ताट बनवून घेतलं बघा. आणि मी मस्त टेस्ट करून सांगते तुम्हाला डोसे कसे झालेत. तर खूप मस्त डोसे झाले होते. आणि चला आता मी एन्जॉय करते. आणि आमचं सगळं खाऊन वगैरे झाल्यावर नाश्ता वगैरे वहिनीचा माझा.
हम्म.
तर इथे बघा तुम्ही आता वहिनीची तुलसी बागमधली शॉपिंग.
सगळं काढू ना वरती.
मला बसायचे मामी कशी
हम्म, बसायचं. हम्म, बोला.
काय वहिनी ते कोणाचा ड्रेस आहे तो?
पॅन्ट आहे दादाची आहे, आदेशची.
हा ड्रेस मी घेतलेला आहे त्याच्यासाठी.
तुम्ही बघू शकता असं
नाही नाही हा त्याच्यावरचा शर्ट दाखवा जो घेतलाय आपण त्याच्यावर. दोन्ही एकत्र दाखवा ना.
ही पॅन्ट आहे आणि हा शर्ट आहे
हम्म.
माझ्यासाठी तुम्ही बघू
दादासाठी आहे.
हम्म. लगेच.
सास दाखवू ना.
हम्म. एवढे टी शर्ट घेतलेत म्हणा असं म्हणत.
एवढे टी शर्ट घेतले आहे, हे पण दादासाठीच आहे. हा एक आहे, हा हा दादासाठी घेतलेले आहे.
हम्म. ते पिशवीत घालून लगेच त्याच्या.
शकता. कसे बोलतात
हे बालूसाठी आहे नाही ना, कौ कौसाठी आहे.
नाही, कौसाठी आहे.
हे त्याच्यावरचं स्कर्ट आहे.
हम्म.
याच्यावरच आहे ना.
हम्म.
हे बघा, हे खूप सुंदर आहे.
बालूसाठी.
हे बालूसाठी आहे.
कलर बघू का किती छान आहे असं म्हण.
सुंदर आहे, सुंदर आहे.
कलर पण किती छान आहे बघा.
तू आता ब- आता बरं बालूचं असंच बोलायचं पाहिजे. खासियत माझी खासियत.
हे आराध्यासाठी आहे. हे त्याच्यावरची पॅन्ट आहे.
बघा किती छान आहे.
हम्म.
आम्हाला आवडली.
एवढंच आहे.
राणीताईने
ड्रायपर काढून घ्या.
राणीताईने माझ्यासाठी.
सर्कल.